नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपलं दर शनिवारप्रमाणे लाईव्ह क्लिनिक आज सुरू होतं आहे आणि दहावी 12वी परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि त्यावरच काही तुम्हाला टिप्स देते आहे. तर असं म्हणू शकतो आपण की स्वभावाला औषध असतं किंवा बऱ्याच जणांचं असं एक हे असतं की अरे आता ह्याचा हा स्वभावच आहे, तर टेन्शन घेणं असेल किंवा प्रत्येक छोट्या छोट्या कामांमध्ये लक्ष न लागणं असेल, आता हे सगळं परीक्षेवर कसं काय हावी होतं किंवा परीक्षेच्या संदर्भात या मुलांना कोणत्या समस्या येऊ शकतात यावर काही माहिती सांगते. आणि स्वभावाला औषध आहे, कोणतं औषध, तर ते म्हणजे पुष्पौषधी. आता यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत आपल्या चॅनेलवर, तर ते तुम्ही जाऊन नक्की बघा. आपलं चॅनेल सबस्क्राईब करा आणि त्यावर पुष्पौषधी म्हणजे काय, ही 38 औषधं असतात आणि ही कशी वापरली जातात, होमिओपॅथीची कशी ब्रांच आहे, ही औषधं कशी बनवतात, मग बाकी सगळ्या समस्या, म्हणजे हे फक्त आपल्या मानसिक स्तरावर काम करतात आणि म्हणूनच घ्यायला अतिशय सोपी, साधी, यावर सगळ्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यावर पुष्पौषधी असं जर तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला डिटेल माहिती सगळी कळेल. तर आता आपला मुद्दा काय आहे की 10वी 12वीच्या परीक्षा जवळ येत आहेत, तर मुलांमध्ये लक्षणं काय काय दिसतात. ॲज अ डॉक्टर मी जेव्हा क्लिनिकमध्ये अशी आया घेऊन येतात मुलांना, एकदम हुशार, पण परीक्षा आली की काय माहिती परीक्षेची भीती वाटते, ज्याला आम्ही अँझायटी असं म्हणतो, एक्झाम अँझायटी. तर हे खूप कॉमन आहे, कारण आपल्या सगळ्यांनाच असं होत होतं आणि होतं अजूनही की कोणताही परफॉर्मन्स असेल, आपले परीक्षेला जायचं असेल, काही महत्त्वाचं करायचं असेल की मनात एक धाकधूक असते आणि थोडीशी भीती वाटणं. पण ही थोडीशी भीती जेव्हा खूप जास्त त्यावर इम्पॅक्ट करायला लागते तेव्हा आपल्याला पुष्पौषधीची मदत ही घ्यावी लागते आणि नक्कीच यावर खूप चांगली औषधं आहेत. यानंतर दुसरी केस जी आहे की सगळं येतं अभ्यासामधलं, पण खूप घाई करून लिहिते आणि मग सगळं चुकतं आणि तिथे मार्क जातात. तिसरं जे आहे हे अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशनच होत नाही, इतकं काय म्हणू आपण त्याला की एक इरिटॅबिलिटी पण नाही, पण जे काही एका जागी न बसणं हे जे आहे ना की सारखं हायपर ॲक्टिव्ह, की माइंडमध्ये सतत विचार चालू असतात आणि एक 15 ते 20 मिनिटापेक्षा जास्त एका जागी बसूच शकत नाही, असं जर असेल तर त्यालासुद्धा औषध आहे. हा झाला अजून एक प्रकार. आणि चौथं म्हणजे की कितीही पाठ करा पण लक्षात राहत नाही, म्हणजे जी मेमरी असते ही बेसिकली शॉर्ट मेमरी असते की अभ्यासामध्ये लक्ष न लागणं, कॉन्सन्ट्रेशन होतच नाही. तर तुम्ही कितीही वाचा, चार चार आता प्रत्येक मुलाची कपॅसिटी, मेंटल कपॅसिटी ही वेगवेगळी असते नक्कीच, पण जेव्हा आपण आपलं कुठेतरी एक परीक्षेच्या दृष्टीने आपण बघतो तर तेव्हा या गोष्टी फार मॅटर करतात, कारण तुम्ही वर्षभर केलेली मेहनत तुमच्या या सगळ्या गोष्टींमुळे वाया जाऊ शकते. आणि 10वी 12वीसारख्या महत्त्वाच्या वर्षामध्ये आपण वर्षभर इतका अभ्यास केलेला असतो, इतकं सगळं केलेलं असतं आणि आपलं पुढचं करिअर त्यावर डिपेंड असतं. तर हे पुष्पौषधी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील आणि परीक्षेच्या आधी म्हणजे आत्तापासून जरी तुम्ही हे चालू केल्यात पुष्पौषधी घ्यायला तरीसुद्धा ट्रिमेंडस बदल जाणवतो आणि खूप जणांना यातून फायदा झालेला आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं मी जसं सांगितलं की हे घ्यायला अतिशय सोपं असतं आणि साधारण 750 रुपये महिना असे याचे चार्जेस असतात आणि तुम्ही ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे तुम्ही जिथेही असाल आपण औषधं कुरिअर करू शकतो. आता प्रत्येक मुलाला काय जाणवतं किंवा कोणते सिम्पटम्स आहेत यावरून आपण हे कॉम्बिनेशन्स बनवतो आणि मग ती औषधं पाठवतो. जसं मी आत्ताच सांगितलं की कितीही वेळा केलं तरी लक्षात राहत नाही. दुसरं, अभ्यास करताना घाई खूप होते आणि उत्तरं चुकीची लिहून येतात. घाई घाई, इम्पेशन्स एक जो असतो की पटकन पेपर संपवायचा, सगळं येत असून सुद्धा घाईघाईमध्ये सगळं चुकवतो आणि सगळे मार्क्स जातात. हा एक पॅटर्न झाला. तिसरा जो आहे की अभ्यास केलेला लक्ष म्हणजे कॉन्सन्ट्रेशनच होत नाही. अभ्यासाला बसलं की काहीतरी इकडचं तिकडचं, मग लगेच उठणार, मग पाणी प्यायचं, मग भूक लागली, मग दुसरं काहीतरी वाचा आणि थोड्याशा डिस्टर्बन्सनी पण ते खूप लगेच काय म्हणू आपण त्याला की ते डिस्टर्ब होऊन जातात आणि मग त्यांचं लक्ष लागत नाही. तो म्हणजे हायपर ॲक्टिव्ह माइंड इतकं हायपर ॲक्टिव्ह असतं की कुठल्याही एका टॉपिकवर किंवा एका गोष्टीवर त्यांना कॉन्सन्ट्रेशन करता येत नाही. चौथं हे एक्झाम अँझायटी म्हणजे काय, तर परीक्षेच्या आधी सारखं टॉयलेटला जावं लागतं, सारखं वॉशरूमला जावं लागतं आणि इतकी भीती बसते की सगळं येत असूनसुद्धा ऐन परीक्षेला तो सगळं विसरून येतो आणि काहीही आठवत नाही, आपण काहीही अभ्यास केला नाही असं वाटतं आणि सगळी उत्तरं चुकतात आणि अपेक्षे एवढं यश मिळत नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की या सगळ्यामुळे काय होतं की त्यांचा confidence कमी व्हायला लागतो. Lack of confidence, lack of concentration हे सगळं त्याच्यामध्ये आलंच. आणि मग तुम्ही कोणतीही परीक्षा द्या किंवा तुम्हाला काहीही करायचं असेल, आता ओरल्स असतील किंवा उत्तरं काही द्यायची असतील किंवा लिहायचं असेल, काही त्यांचा पूर्ण confidence निघून जातो आणि अरे मला काही येत नाही आहे किंवा मी हे केलेलंच नाही आहे, मग मी काय करू, हे सगळं त्याच्यामधून एक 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 यायला लागतं. आता या सगळ्यावर आपल्याला माहिती आहे की योगा, मेडिटेशन, उत्तम आहार, परीक्षेच्या वेळेस आहार कसा असावा यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मुद्दाम ते 10वीच्या यावेळच्या परीक्षा ते फेब्रुवारीमध्ये झालेल्या आहेत, तर अनाऊन्स झालेले आहेत. तर एक साधारण 2-3 महिने आधीसुद्धा तुम्ही ही औषधं चालू करू शकता आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. तर तुम्ही मला 9370319591 या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. तुम्ही मला डिटेल्स पाठवू शकता, मुलाचं वय, त्याला काय काय त्रास होतो आणि कशावरून, हे सगळ्यासाठी आपण औषधाचं कॉम्बिनेशन बनवतो आणि त्याला त्याचा नक्कीच उपयोग होईल. तर असे पेशंट्स जेव्हा येतात, बऱ्याच वेळेला काय असतं की शाळेतलं किंवा घरचं वातावरण हे सुद्धा याला कारणीभूत असतं. काही मुलांना खूप प्रेशराईज करतात, मग ते घरचे असो किंवा बाहेरचे असो, स्कूलमधले असो, की अरे नाही आता जसं चालू आहे ना की ही रेस आहे बेसिकली, तर तुम्ही त्या रेसमध्ये असल्याशिवाय आणि तुम्ही त्या रेसमध्ये पुढे आल्याशिवाय तुम्हाला बाकी कुठेच काही पुढचं तुमचं भवितव्य काय, पुढचं भविष्य काय, याचा खूप जणांना हे प्रेशर येतं, टेन्शन येतं की अरे मला 90%च्या पुढे मिळाले नाहीत तर काय होईल, मला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन नाही मिळणार, मग मला इंजिनियर व्हायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे किंवा व्हॉटेवर अजून काही असेल, की अभ्यास करणं हे वेगळं आहे आणि तुम्ही परीक्षेला कसे ॲपियर होता ही गोष्ट वेगळी आहे. त्यामुळे पुष्पौषधी यामध्ये तुम्हाला नक्कीच मदत करेल. आणि या सगळ्या सिम्पटम्सपैकी किंवा अजूनही की खूप चिडचिड होते, खूप भीती वाटते, परीक्षेच्या आधी झोप लागत नाही, परीक्षेच्या आधी जेवण जात नाही आणि या सगळ्यामध्ये काय होतं की मुलं आजारी पडायला लागतात आणि नक्कीच त्यांची वर्षभराची मेहनत यामधून वाया जाऊ शकते. आणि म्हणूनच यासाठी आपण पुष्पौषधी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तर तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे ही औषधं बनवून पाठवली जातील आणि तुम्ही 9370319591 या नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता. पुष्पौषधीबद्दल डिटेल माहिती मी आपल्या चॅनलवर दिलेली आहे, तर त्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यावर तुम्ही पुष्पौषधी असं टाईप केलं की तुम्हाला सगळे व्हिडिओ दिसतील, ते नक्की बघा. अतिशय सेफ आहेत, लहान मुलांना आपण देऊ शकतो, खूप छान फरक पडतो, खूप छान फायदा. माझ्या आत्ताच्या 17 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये पुष्पौषधीचे खूप छान रिझल्ट्स आलेले आहेत. आणि परीक्षा जवळ आली की आया मुलांना घेऊन येतात क्लिनिकमध्ये की असं होतंय, हे होतंय, काय होतंय, तर जरा बघा आणि औषधांचा सपोर्ट द्या. अर्थातच योगा, मेडिटेशन, डाएट हे व्यवस्थित ठेवलंच पाहिजे आणि तुम्ही जे काही करता याला सपोर्टिव्ह तुम्ही ही औषधं घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचं लाईव्ह कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि मानसिक सगळ्या आजारांवर पुष्पौषधी हे उत्तम काम करतं. चिडचिडेपणा असेल किंवा आत्मविश्वास कमी आहे, कोणतीही गोष्टी करायची भीती वाटते, या सगळ्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की बघा. आणि त्यावर मी एक सिरीज बनवलेली आहे. तर आजकाल खूप गरज आहे तुमची मेंटल हेल्थ चांगली ठेवण्याची. मग तुम्हाला करिअरसाठी पुढे जायचं असेल, तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल, तर हे अतिशय महत्त्वाचं आहे की तुम्ही मेंटली स्टेबल असलं पाहिजे, मेंटली तुम्ही हेल्दी असलं पाहिजे. जेवढी काळजी आपण फिजिकल हेल्थची घेतो तेवढीच काळजी आपण मेंटल हेल्थची घेतली पाहिजे. आणि नक्कीच पुष्पौषधी, होमिओपॅथी यामध्ये तुम्हाला खूप छान मदत करतात. तर व्हिडिओ नक्की बघा, कमेंटमध्ये मला सांगा आणि तुम्हाला जर औषधं मागवायची असतील तर मी नंबर, क्लिनिकचा ॲड्रेस हे सगळं दिलेलं आहे, टायमिंग दिलेलं आहे, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. भेटूयात पुढच्या शनिवारी अशाच एका लाईव्ह सेशनवर. आणि कोणता विषय असला पाहिजे हे मला कमेंट करून नक्की सांगा, आपण नक्की ते विषय घेऊ. धन्यवाद.